बडे बाबा केसरी मैदानात बावरे आणि सर्जाची मित्रांनो सुट्टी बघा. सुट्टीपासून निकालापर्यंत हा जोड टॉप स्पीड लागला आहे आणि भरपूर दिवसांनी मित्रांनो हा जोड आज पहिल्यांदा आपला पळताना दिसला. दोन्ही नंदी मित्रांनो दिसायला पण सारखेच दिसतात आणि प्रेक्षकांची इच्छा होती की साखरवाडी बावऱ्या आणि सर्जा हे समीकरण जुळून यावं आणि खरोखर मालकाने सुद्धा टॉप नियोजन केलं. गाडीवरती होते दिलीप नाना. मित्रांनो थोडी एक मिनिट, थोडी चार पाच सेकंद मित्रांनो व्हिडिओ अडकेल, पुन्हा एकदा बघता व्हिडिओ चालू झाली आणि काय तो स्पीड लागला, सुंदर असं स्पीड लागला सर्जा धादाला आणि साखरवाडी बावऱ्याला. हा ए वन जोड मित्रांनो आज फुल टॉप स्पीडमध्ये पळताना दिसला. आज बकासूर घोटकरांचा सर्जा तसेच येडा लक्ष आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या असे टॉप नंदी मित्रांनो आजच्या मैदानात आले आहेत. तसेच त्याच्यामध्ये मित्रांनो हा सुद्धा एक टॉप जोड आपला पळताना दिसला. गाडीवरती होते दिलीप नाना आणि सुंदर अशी त्यांनी गाडी पळवली. बघताय थोडी थोडी मित्रांनो व्हिडिओ अडकली, परंतु मित्रांनो टॉप स्पीड लागला खरोखर आज सर्जा आणि बावऱ्याला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.